केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी गावागावातून मार्गस्थ झालेली विकसित भारत संकल्प यात्रा आज परभणी जिल्ह्यातील ठोळा इथं दाखल झाली. यावेळी स्थानिक अधिकारी उपस्थित होते. नागरिकांनी उत्स्फूर्तपणे या यात्रेचं स्वागत केलं. यावेळी आयुष्यमान भारत योजनेच्या लाभार्थ्यांना कार्डांचं वाटप करण्यात आलं. तसंच आरोग्य विभागाच्या वतीनं रक्तदाब, शुगर यांची तपासणीही करण्यात आली. यावेळी लाभार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
माझी मुलगी अंगणवाडीमध्ये जाते. तिला खिचडी, लापशी आणि चणे हा खाऊ मिळतो. वजन, उंची तपासली जाते. आणि जंतनाशकाच्या गोळ्या ह्या भेटतात. त्यामुळे तिचं आरोग्य चांगले आहे. वजन, उंची हे तपासल्यामुळे.
माझ्या नावे चार एकर जमीन आहे, तर त्यापैकी सव्वा एकर मी जांभवाडी लावली पोखरा योजनेमधून. मस्त मला त्याचा लाभ मिळाला आणि माझं जे सरकारचं जे त्याला अनुदान होतं ते सुद्धा व्यवस्थित मिळालं. आता एक चालू आहे प्रकल्प करण्याचा, मस्त मानधन मिळालं मला.